काही आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफ करावं एवढं विनंती करतो. जय भीम.
आता इकडे
नवीन घ्यायचं घ्यायच्यातच घ्यायचं.
नाही, नवीन. या ठिकाणी सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, शिवाजी महाराज, शाहू महाराज या सर्व महान विभूतींना प्रथम त्रिवार अभिवादन. आणि जी लोणे बंधू जे भीमदर्शन सहल होती, जे बुद्ध दर्शन सहल होती, त्याचं आयोजन केलं. आणि या ठिकाणी या ठिकाणच्या उपासक उपासिका पंचवीस होत्या. यांना आम्ही ज्यावेळेस जाते वेळेस बारड या ठिकाणाहून काही महिला उपासक उपासिका आहेत, डिग्रस या ठिकाणाहून आहेत, लोणी या ठिकाणाहून आहेत. आणि ज्यावेळेस आम्ही या लोकांना या या बेलमंडळ या ठिकाणच्या उपासक उपासिकांना आम्ही घेऊन येळेगाव या ठिकाणाहून गेलो आणि सर्व काही सांगितल्याप्रमाणे तीर्थक्षेत्र आम्हाला जसे जमतील तसे जसे जमतील तसे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही माहिती देण्याची प्रयत्न केला, आम्हाला जमते तेवढं. आणि ज्या जसे आम्ही तुमचे या ठिकाणचे पंचवीस लोक सुखरूप नेले आणि सुखरूप तुमच्या स्वाधीन केले. या भीमदर्शन सहलीच्या माध्यमातून आम्ही जे सर्व काही सेवा होती, आम्ही काय मोठे मोठे नाही काही नाही, फक्त जसे तुमचेच आहोत, आम्हाला जसे जमल तशी आम्ही सेवा केली. कमी जास्त झाला असेल त्याच्याबद्दल आमच्या आयोजकांनी पहिल्यांदाच सगळ्यांना माफी मागितली की बा काय चुका झाल्या असतील, काय हे असेल, कमी जास्त झाला असेल, पण ज्याप्रमाणे जसं जमलं तसं आम्ही तुमची सेवा केली आणि तुम्हाला सगळ्याला सुखरूप आम्ही या ठिकाणाहून पाठवलेलं आहे. सर्वांना पुन्हा एकदा माझ्या वतीनं मी मी क्षमा मागतो की बा काही अडचण आली असेल, काही कमी जास्त झाला असेल, काही कोणाला आम्ही बोललो असेल, आम्ही बोललो तर नाही, पण आमच्याकडून काही वाणीतून आमच्या विचारातून काही तुम्हाला जर झालं असेल कमी जास्त, याबद्दल सगळ्याला मी क्षमा मागतो.
सगळं सोडून देऊन माफ करून. हा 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 होते होते हा हा
आणि या ठिकाणी तुमच्या सर्वांना मी सुखरूपरित्या आमचे आयोजक गौतमराव राघोजी लोणे यांनी आयोजन केलेलं होतं आणि त्यांनी लोकांना सगळ्याला या ठिकाणाहून घेऊन गेले आणि या ठिकाणी वापस आणून तुमच्या या बेलमंडळ नगरीमध्ये तुमच्या स्वाधीन केलेलं आहे.
आईजवळ जा. आई आईजवळ जा.
सर्वांना पुन्हा एकदा आमच्या वतीने आणि आमच्या आयोजकाच्या वतीने सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय भीम.
हा या की इकडं आपलं हे रावण साहेब या. बाय. यांना कसं आहे, आता आपण आपल्याकडून काही इनाम देत आहोत. माझ्याकडून सुद्धा मी इथं आणल्याबद्दल मी त्यांना एक हजार रुपये माझ्याकडून इनाम देत आहे की बाबा चला आणून सोडल्याबद्दल. या तुम्ही सगळं हे घ्या. मोतीराम मामा, हा उकंडी उकंडी तुकाराम मामा, उकंडी तुकाराम मामा.